आ, देखे देखे स्वागत आहे की एकनाथ शिंदे समाधी अवस्थेमध्ये आहे आणि काही नेत्यांचे शिवसेनेचे काही लोकांचे फोन टॅप होत आहेत असा आ, सामना सामनामध्ये आणि संजय राऊत केलेला पाहायला मिळते काय मला वाटत संजय राऊत आणि मागच्या अडीच ते तीन वर्षामध्ये जेवढी त्यांनी अग्रलेख लिहिलेले आहेत किंवा सामनामधना मागच्या पाच वर्षामध्ये जेवढे अग्रलेख आलेले आहेत विशेषतः काँग्रेससोबत हात मिळवणी केल्याच्या नंतर वंदनीय हिंदुज सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे ज्या वेळेला हयात होते त्यावेळेचे अग्रलेख आणि आजचे अग्रलेख ह्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे सामना जे विचार शिवसैनिकांमध्ये प्रेरणाकरता वंदने बाळासाहेबने चालू केला होता ज्या अग्रलेखांच्या मार्फत शिवसैनिकांना आणि महाराष्ट्राला तमाम नागरिकांना मार्गदर्शन मिळत होतं एक हिंदुत्वाचा विचार मिळत होता तिकडे काँग्रेसची भाषा सुधारण्याच्या नंतर अशा अग्रलेखांना आम्ही अजिबात महत्व देत नाही आणि मला वाटतं आता शिवसैनिकांनी बहुतांश शिवसैनिकांनी आता, आता अग्रलेख वा आ, सामना वेपर हा वाचा देखील आता बंद केलेला आहे आणि म्हणून अशा आग्रलेखांना आम्ही काही जास्त महत्त्व देत नाही महायुती आमची अतिशय मजबूत आहे शिंदे शिंदेसाहेब स्वत दिल्लीला देखील महायुतीच्या प्रचाराकरता देखील गेलेले आहेत श्रीकांत जे असतील ते देखील स्वतः दिल्लीला गेलेले आहेत आणि म्हणून ज्या उद्धवजींना महाराष्ट्राच्या जनतेने समाधी घ्यायला लावली अशा उद्धवजींच्या नेत्यांनी समाननीय ने शिंदेसाहेबांवरती बोलू नये ऐंशी जागा लढून देखील आम्ही साठ आमदार शिवसेनेचे निवडून आले आणि म्हणून मला वाटतं अशा अग्रलेखांना आम्ही महत्व देत नाही मला वाटतं हा प्रश्न लवकरच सुटेल माननीय मुख्यमंत्री महोदय आणि समरण एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा तिघांचीही या बाबतीमध्ये मला वाटतं चर्चा देखील झालेली आहे आणि रायगडचा आणि नाशिकचा हे दोन्ही तिढे येत्या काही दिवसांना आपल्याला ना पाहते नाही मी मला पालकमंत्री मिळावं मी यासाठी कधीच मागणी देखील केली नव्हती मला मंत्रिपद मिळावं यासाठी देखील मी कधीच मागणी केली नव्हती मी याही अगोदर सांगितलेलं आहे पक्ष नेतृत्वाला जर का योग्य वाटेल तर पक्ष नेतृत्व मला जी काही जबाबदारी देतील ती जबाबदारी मी पार पाडेन त्यामुळे कुठली पद मागणं हे मला माझ्या तो तत्वामध्ये <तस्थी> मला बसत नाही तुम्ही आता असं म्हटलं की महायुती मजबूत आहे शिवसेनेमध्ये सर्व व्यवस्थित सर्व सुरू आहे पण असं तुम्हालाही माहिती आहे की संजय आता जोडायची वेळ आणि शिरसाड पडल्यास एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे या दोन्ही शिवसेना एकत्र करण्यासाठी किंवा त्यांना जोडण्यासाठी आम्ही पुढाकार देखील घ्यायला मला आवडेल नाही मला वाटतं संजय शिरसाटजीचं यांचं या बाबतीमधलं हे त्यांचं वैयक्तिक मत असेल कारण आमच्या पक्षाची भूमिका हे आम हे आमचे मुख्य नेते समरणे एकनाथ शिंदेसाहेब ठरवत असतात आणि समरणी एकनाथ शिंदेसाहेबांनी जो उठाव केला त्या उठावाच्या वेळेला आम्ही सगळे अधिकार पक्षाचे निर्णयाचे सगळे अधिकार आम्ही फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे साहेबांनाच दिलेले आहेत ते दुसऱ्या कोणालाही नाहीत आणि म्हणून संजय शिरसाट साहेब आज काय म्हणतात ह्याच्या ह्याला आम्ही महायुतीमध्ये तसं महत्त्व नाही कारण त्यांचं ते दे वैयक्तिक मत आहे एकंदरीत आज महायुती ज्या मजबूतीने महाराष्ट्रामध्ये आज पायर होते महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीने ही महायुती टिकणं ही वाढवणं मजबूत करणं आम्हा सर्व नेत्यांची जबाबदारी आहे गुलाबराव पाटील यांनी असं वक्तव्य केलं की जो धर्माबरोबर राहील तोच तोच जीवन राहील असं काही खरं नाही

खर तर आता आम्हाला निधी कुठून मिळणार आहे किंवा आता पुढच्या वेळेला आम्ही निवडून कसे येणार किंवा त्यांच्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये असला जिल्हा परिषदा पंचायत ग्राम पंचायतच्या निवडणूक आता लागणार आहेत ते आम्ही कसे टिकणार त्यांचे आमदार या चिंतेमध्ये आहेत आमचे आमदार आम्ही सत्तेमध्ये आहोत आज समान्य शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत महत्वाची खाती आज शिवसेनेकडे आहेत आम्ही फक्त विकासाबद्दल विचार करतोय आमच्या आमदारांच्या मनामध्ये कुठलीही शंका नाही काही दिवसांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब देखील ज्या वेळेला महाराष्ट्र दौऱ्यावरती आले होते माननीय पंतप्रधान महोदयांनी जे महायुतीच्या आमदारांना मार्गदर्शन केलेलं आहे त्याच्यामध्ये देखील त्यांनी अनेक चांगल्या सूचना आमदारांसाठी ज्या दिल्या होत्या आणि त्याच्यामध्ये महायुती मजबूत राहिली पाहिजे आपले एन डी एचं सरकार केंद्रामध्ये आणि राज्यामधलं आपलं महायुतीचं सरकार ह्याची वाटचाल मजबूतीने झाली पाहिजे ह्यासाठी सर्व आमदारांची एक एकजूट महत्वाची आहे आणि ती एकजूट आम्हाला महाराष्ट्राला पाहायला मिळते त्यामुळे आमच्या आमदारांच्याबद्दल आम्हाला शंका नाही किंबहुना जे उबाडाचे आमदार आहेत मागे देखील आम्ही म्हटलं होतं की ह्यापैकी अनेक आमदार हे आज आमच्या संपर्कामध्ये देखील आहेत पुढच्या काही महिन्यातच आपल्या काही घडामोडी हो, देखील होताना आपल्याला पाहायला मिळतील दिवसानंतर देखील त्याचा शोध नाही नक्कीच आरोपी न सापडणं ह्यामध्ये काही त्याच्यामध्ये यंत्रणा किंवा त्या इन्व्हेस्टिगेशनच्या दृष्टीने किंवा जे काही गुप्तहेर आमच्या जे आहेत पोलीस डिपार्टमेंटचे आहेत त्यांच्याकडनं त्याचा तपास घेणं हे चालू आहे परंतु न सापडणं नक्कीच ही चिंतेची बाब आहे परंतु मला वाटतं आज ना उद्या ती व्यक्ती सापडेल आणि योग्य तो न्याय संतोष देशमुखांना मिळेल तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे अन्न औषध प्रशासनाकडे आपल्याला अनेक जागा निघत आहेत अन्न औषध प्रशासनाकडे गाडी नाही आणि ज्या त्रुटी आहेत त्या कशा भरून काढणार काही दिवसांपूर्वीच ज्या आम्ही आमच्या विभागाचा आढावा घेतला आमचे मंत्री महोदय झिरवाळे साहेबांनी देखील या बाबतीमध्ये आम्ही जेव्हा एकत्र आढावा घेतल्याच्या नंतर सन्माननीय वित्त मंत्री अजितदादांकडे आमची बैठक देखील झाली आणि या बैठकीमध्ये खास करून अगदी तीन महिन्याच्या बाळापासून ते ऐंशी वर्षाच्या वयोवृद्धापर्यंत हे खातं संबंधित आहे आपल्या रोजच्या जीवनमानामध्ये आपण ज्या जे आपण जेवतोय आपण जे खातोय किंवा औषधं आपण जे घेतोय ह्याच्यावरती नियंत्रण ठेवणं अत्यंत गरजेचं आहे आणि दृष्टीने भरती करणं ही पहिली प्रायोरिटी असली पाहिजे आणि प्रशासनाला जे काही अधिकारी आमचे आहेत त्यांना ताकद देणं कारण इन्फ्रास्ट्रक्चर दिल्याशिवाय आम्ही त्याच्यामध्ये परफॉर्मन्स देऊ शकणार नाही आणि ही, ही वाचनं आम्ही सामान्य उपमुख्यमंत्री अजितदारांकडे केल्याचं त्यांनी ते स्वीकारलेलं आहे किंबहुना एम पी एस सीच्या मार्फत फूड इन्स्पेक्टर्स ह्यांची भरती देखील झालेली आहे ट्रेनिंग पिरियड आता काही दिवसाने चालू देखील होईल पुढच्या दोन ते अडीच महिन्याच्या आतमध्ये महाराष्ट्रामध्ये जवळपास एकशे नव्वदच्या दरम्याने नवीन फूड इन्स्पेक्टर हे जॉईन होत आहेत आणि त्याच धर्तीवरती ड्रग इन्स्पेक्टर्स देखील त्याची देखील भरती लवकरात लवकर व्हावी ह्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि ती देखील पद ही भरली जाते महाराष्ट्र बघा शिंदे साहेबांनी हा उठाव करत असताना कधीच मुख्यमंत्री पदाचा विचार केला नाही मुख्यमंत्री पदासाठी हापलेले शिंदे साहेब नाही या उलट बाळासाहेबांचे विचार सोडून शिवसेनेचे मूळ विचार सोडून काँग्रेस पक्षासोबत हात मिळवणी उद्धवजीने फक्त मुख्यमंत्री होण्यासाठीच केली होती त्यांना पक्षाची काही देणं घेणं नव्हतं त्यांना विचारांची काही देणं घेणं नव्हतं त्यांना शिवसैनिकांच्या मनामध्ये काय हे विचारणं देखील त्यांच्या मनामध्ये कधी आलं नाही आणि म्हणून अशा संजय राऊतांनी उद्धवजींबद्दल त्यांनी बोलावं की त्यांनी मुख्यमंत्री पद त्यावेळेला का स्वीकारलं होतं त्यांनी महाविकास आघाडी का निर्माण केली होती उद्धवजीने हा पुढाकार उद्धवजीने का घेतला होता असा प्रश्न मला वाटतं संजय राव साहेबांनी जर का कधी उद्धोजने विचारला तर नक्कीच त्यांना त्यांच्या मनासारखं उत्तर मिळेल शिवसेने दिल्ली मधून टॅप होतं नाही बघा आता ही काही संजय रावताना आकाशवाणी झाली की मला माहिती नाही फक्त महायुतीमध्ये मिठाचा खड टाकण्याचा प्रयत्न करायचा आणि आमच्यामधलं जे पोषक वातावरण आहे ते गडबुळ करायचा प्रयत्न करायचा या अशाखेळपणाला आम्ही काही जास्त महत्त्व देत नाही कारवाई कारवाई झाली झाली मात्र मी आज नियोजनची बैठक झाल्यानंतर महसूल असेल ग्रामविकास असेल औषध प्रशासन असेल आणि अन्य पुरवठा असेल माझ्या या चारही विभागाची मी आढावा बैठक जिल्ह्याची लावलेली आहे त्याच्यामध्ये ज्या योग्य सूचना द्यायच्या त्या मी देणार आहे साहेब चिरा इंडस्ट्री सुद्धा ची आहे मात्र अवैध वाहतूक आणि वाहतूक या संदर्भात आपण माहिती आणि आढावा आढावा नाही मी एकंदरीत महसूल विभागाचाच घेणार आहे परंतु चिरे खाणी मी एकंदरीत नक्की सांगेन कि चिरे खाण म्हटल्यानंतर ह्याच्यामध्ये आपले अतिशय लहान स्वरूपातले आपले व्यावसायिक ह्याच्यामध्ये गुंतलेले आहेत आणि चिरा व्यवसाय हा फक्त कोकणामध्ये होतोय आणि चिऱ्याचा वापर बांधकामा करता हा घरकुलांसाठी देखील होतोय इथल्या जी काही बांधकाम आहेत त्याकरता देखील होतोय एकंदरीत इथल्या स्थानिक व्यवसायांना ताकद देण्यासाठी महाराष्ट्राचा महसूल न बुडवता त्यांना ताकद कशी देता येईल ह्यासाठी नक्कीच नवीन जे वाळू धोरण आहे किंवा नवीन जे गौणखणीचे धोरण आहे हे नक्कीच उपयोगी ठरेल आणि या कोकणपट्ट्यामध्ये असलेल्या चिरेखाणींना त्यांना परवानगी घेत असताना त्रास होणार नाही ह्याची देखील आम्ही काही पॉलिसी तयार करता येईल का असा मी प्रयत्न करतोय आणि इथल्या व्यवसायिकांना मजबूतीने कसं उभं करता येईल ह्यासाठी मी प्रयत्नशील आहे दादा अख्ख्या राज्यामध्ये वाळूच केले गेले होते मात्र राज्यामध्ये वाळूचे डेपोज आहेत ते सुरू आहेत मात्र रत्नागिरी मध्ये फक्त एक वेगळं धोरण राबवलं गेले दोन हजार रास वाळू अशा डेपोमध्ये शिल्लक असताना देखील त्यांना परवानगी दिली जात नाही जिल्हाधिकाऱ्यांकडनं नेमकं काय नाही मोठ्या प्रमाणात जे जे आता निर्णय असा आहे मागच्या पॉलिसीमुळे आता जे एक्झिस्टिंग पॉलिसी आहे त्यात जे डेपो तयार केले गेले होते ते मागच्या पॉलिसीनुसार त्यांनी ते त्याचं लिलाव करणे आहे नवीन पॉलिसी येईपर्यंत जुनी पॉलिसी तर चालूच आहे त्यामुळे थांबण्याचा कुठला संबंध नाही पण जर का रत्नाजीला असं झालं असेल तर माझ्या आढावा बैठकीमध्ये त्याचा खुलासा येईलच आणि योग्य ती कारवाई थी आगा आगा वावावादा, वावावादा, आगा आगा ते आम्ही करायला सांगू दोन हजार पाचचं वाळून जायचं लागणार शिल्लक आहे चुकून मध्ये पण तसे त्याच्यावरती योग्य ती कारवाई करण्याचे आदेश मी जर का आपली टिकलेली माहिती योग्य असेल तर आजच ते आदेश दिले जाते कारण घरकुलांचे जे आहेत ना घरकुलांसाठी लागणार जी वाळू माहिती आहे तेपुमध्ये आजच आय आजच आम्ही ते आदेश माहिती मी आजच आदेश देते दादा धन्यवाद अनोखा उदाहरण रत्नागिरी पाहायला मिळतंय आहे शिवसेना महाराष्ट्रातलं अनोखं उदाहरण रत्नागिरी पाहायला मिळतोय शिवसेना दोन्ही पक्ष कार्यालय शाखा एकच असं एकंदरीत कारभार सुरू होणार नाही मला त्यावरती माहिती नाही माहिती म्हणून बोलतो धन्यवाद